नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजार भाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिलवंत आपलं सहर्ष स्वागत करत आहे. दिनांक 8 मे 2024, वार बुधवार, गुलटेकडी मार्केटयार्ड पुणे या ठिकाणी आज कोणत्या मालाला चांगल्या प्रकारे भाव मिळालेला आहे, कोणत्या मालाचे भाव हे आपल्याला कमी होताना पाहायला मिळतात. जर तत्पूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला रोजच्या रोज शेतमालाचे दर समजतील. या ठिकाणी आपण पाहू शकता पांढऱ्या कलिंगड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज पांढऱ्या कलिंगडासाठी 10 ते 12 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता तोतापुरी आंबा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर तोतापुरी आंब्यासाठी आज कमीत कमी 50 रुपये किलो ते जास्तीत जास्त 70 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, एक नंबर क्वालिटीमध्ये हा तोतापुरी आंबा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता डाळिंब चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर 80 रुपये किलो ते जास्तीत जास्त 130 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला डाळिंबाची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी डाळिंब आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता बॉक्स पॅकिंगमध्ये अंजीर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी 40 रुपये किलो ते 60 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला अंजीर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता कणसाची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर मक्याच्या कणसाला स्वीटकॉर्नला आज कमीत कमी 18 रुपये ते 20 रुपये जास्तीत जास्त दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पाहू शकता क्वालिटी या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी कणीस आपल्याला पाहायला मिळते. तर आज दर या ठिकाणी आपल्याला कमी पाहायला मिळते, 18 ते 20 रुपये किलो या ठिकाणी आज मक्याच्या कणसाला दर मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता निर्मल जातीचे खरबूज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी आपण पाहू शकता, एक नंबर क्वालिटीमध्ये खरबूज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज खरबुजासाठी कमीत कमी 18 रुपये ते जास्तीत जास्त 22 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर क्वालिटी चांगल्या प्रकारे या ठिकाणी आज पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता चिक्कू जे आहे ते गावरान चिक्कू या ठिकाणी चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळतात. तर कमीत कमी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 60 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला चिक्कू पाहायला मिळतात. तर चिक्कूचे दर हे चांगल्या प्रकारे क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर चिक्कू पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला चिक्कू पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता रत्नागिरी हापूस या ठिकाणी आपल्याला आंबा पाहायला मिळते. तर क्वालिटी चांगल्या प्रकारची क्वालिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या प्रकारे मिळतात. तर 500 रुपये डझन, 4 डझनाची पेटीला साधारणतः 2000 रुपये एवढा दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पाहू शकता या ठिकाणी पण आपल्याला एक डझनाची पेटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर यासाठी आपल्याला 500 रुपये डझन या एका डझनासाठी आपल्याला दर पाहायला मिळतोय.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता द्राक्ष जे आहे ते आपल्याला कमी क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला द्राक्ष पाहायला मिळते. तर कमीत कमी साधारणतः एक 7 ते 10 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला द्राक्षासाठी दर या ठिकाणी कमीत कमी पाहायला मिळतो. तर जास्तीत जास्त 30 रुपये किलो चांगल्या क्वालिटीमध्ये जर द्राक्ष असेल तर या ठिकाणी आपल्याला चांगला दर या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता पपई चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये पपईला आज जास्तीत जास्त 12 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर मिळालेला आहे. तर कमीत कमी लहान पपईसाठी आपल्याला कमीत कमी जे आहे ते 5 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर पाहू शकता क्वालिटी या ठिकाणी आपल्याला एक नंबर क्वालिटी पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या प्रकारे क्वालिटीमध्ये खरबूज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर खरबुजासाठी आज कमीत कमी 25 रुपये किलो ते जास्तीत जास्त 35 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. तर पाहू शकता क्वालिटी आपण एक नंबर क्वालिटी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमी क्वालिटीमध्ये जर खरबूज असेल तर कमीत कमी आपल्याला 15 रुपये ते 25 रुपये या ठिकाणी दर पाहायला मिळालेला आहे. चांगल्या क्वालिटीला आज खरबुजासाठी 25 रुपये ते जास्तीत जास्त 35 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला खरबुजासाठी दर पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता संत्री या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर लहान साईजमध्ये या ठिकाणी संत्री आपल्याला पाहायला मिळते. कमीत कमी 25 रुपये किलो ते जास्तीत जास्त 40 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला लहान संत्र्याला दर पाहायला मिळतो. तर चांगल्या क्वालिटीमध्ये आणि मोठ्या संत्र्याला जास्तीत जास्त आपल्याला 120 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता लिंबांची आवक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. तर लिंबांसाठी आज कमीत कमी 30 रुपये किलो ते जास्तीत जास्त 70 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला पाहू शकता चांगल्या प्रकारे त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये लिंबू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर कमीत कमी 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर पाहू शकता लिंबांची आवक या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी आलेली आहे. त्याचबरोबर दरही आपल्याला थोडाफार कमी पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता कोबी जे आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला कोबी पाहायला मिळते. तर आज कोबीसाठी कमीत कमी 8 रुपये किलो ते जास्तीत जास्त 12 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. तर पाहू शकता क्वालिटी या ठिकाणी आपल्याला चांगले आहेत, परंतु दर या ठिकाणी आपल्याला कमी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आज. या ठिकाणी आपण पाहू शकता काकडी जी आहे ते चायना काकडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चायना काकडीसाठी आज कमीत कमी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 25 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला काकडी पाहायला मिळालेली आहे.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता, हिरवी काकडी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर आज हिरव्या काकडीसाठी साधारणतः कमीत कमी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 25 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर काकडीचे दर हे आपल्याला चांगल्या प्रकारे तेजीत असताना पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण पाहू शकता, कारले या ठिकाणी आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर आज कारल्यासाठी कमीत कमी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. त्याचबरोबर काळे वांगे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर काळे वांग्यासाठी आज कमीत कमी 15 रुपये किलो ते 20 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, शेवग्याची आवक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. तर आज शेवग्यासाठी कमीत कमी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 25 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळतो. तर आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी वाटाणा आपल्याला पाहायला मिळतो. तर क्वालिटी या ठिकाणी आपल्याला चांगली आहे. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला मिळते. तर 60 रुपये किलो ते 80 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला वाटाण्यासाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर वाटाण्यासाठी दर हे तेजीत पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, फ्लावर आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर आज कमीत कमी 15 रुपये किलो ते जास्तीत जास्त 22 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला फ्लावरसाठी दर पाहायला मिळते. या ठिकाणी आपल्याला टोमॅटोची मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पाहू शकता, टोमॅटोची मोठ्या प्रमाणात आवक आहे. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या प्रकारे या ठिकाणी मिळत आहेत. तर कमीत कमी 10 रुपये किलो ते जास्तीत जास्त 16 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला टोमॅटोसाठी दर पाहायला मिळतात. तर क्वालिटी पाहू शकता, क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर पण पाहायला मिळतात. हा पाहू शकता, आपल्याला 14 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला क्वालिटीनुसार दर या ठिकाणी टोमॅटोसाठी दर पाहायला मिळालेला आहे. तर चांगल्या क्वालिटीला चांगला दर या ठिकाणी आज आहे. त्याचबरोबर मार्केटमध्ये टोमॅटोसाठी चांगल्या प्रकारे तेजी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, डांगर मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर डांगरसाठी आज कमीत कमी 8 रुपये किलो ते जास्तीत जास्त 12 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीला चांगला दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर आवक या ठिकाणी आज पाहायला मिळते जास्त. तसेच दर हे आपल्याला थोडेफार स्थिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता, वांगे जे आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये काटेरी वांगे या ठिकाणी पाहायला मिळते. तर आज वांग्यासाठी कमीत कमी 18 रुपये किलो ते जास्तीत जास्त 25 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर हे पाहू शकता, भरतासाठी वांगं जे आहे ते या ठिकाणी चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर वांग्याची आवक या ठिकाणी जास्त आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर दरही आपल्याला चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात.
या ठिकाणी आपण पाहू शकता, भेंडी चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज भेंडीसाठी कमीत कमी 30 रुपये किलो ते जास्तीत जास्त 45 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर भेंडीसाठी आपल्याला चांगल्या प्रकारे दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेला आहे आणि भेंडीचे दर हे साधारणतः वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता, परवळ जे आहे ते आपल्याला चांगल्या क्वालिटीमध्ये पाहायला मिळते. तर 50 रुपये किलो या ठिकाणी परवळसाठी आज दर पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपल्याला तोतापुरी कैरी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर आवक या ठिकाणी आपल्याला पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणाची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज तोतापुरी कैरीसाठी 20 रुपये किलो ते 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. क्वालिटीनुसार या ठिकाणी आपल्याला दर चांगल्या प्रकारे या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, गवार जे आहे ते चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज कमीत कमी 25 रुपये किलो ते जास्तीत जास्त 40 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला पुणेरी गवारसाठी दर पाहायला मिळालेला आहे. क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला गवार पाहायला मिळते. पाहू शकता, एक नंबर क्वालिटीमध्ये 40 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे या गवारीसाठी. क्वालिटी आपण पाहू शकता, एक नंबर क्वालिटी या गवारीची आपल्याला पाहायला मिळते. 40 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर आहे या गवारीसाठी. या ठिकाणी आपण पाहू शकता, विलायती आळू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर विलायती आळूसाठी कमीत कमी आज 5 रुपये ते जास्तीत जास्त मोठ्या आळूसाठी एक 8 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर वेगवेगळे दर या ठिकाणी आपल्याला आळूसाठी पाहायला मिळतात. तर विलायती आळू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, ढोबळी मिरची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज ढोबळी मिरचीसाठी कमीत कमी 25 रुपये किलो ते जास्तीत जास्त 40 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते. तर पाहू शकता, आवक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेली आपल्याला पाहायला मिळते. तर त्याचबरोबर दर हे आपल्याला स्थिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते कमीत कमी. या ठिकाणी आपण पाहू शकता, कोथिंबीरीची आवक मोठ्या प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. तर कोथिंबीरीसाठी आज कमीत कमी गावरान कोथिंबीरीसाठी कमीत कमी गावरान कोथिंबीरीसाठी 8 रुपये ते जास्तीत जास्त 12 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळते.
लातूर. लातूर गावरान 12 रुपये.
तर आणि विलायती कोथिंबीरीसाठी कमीत कमी 5 रुपये या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. तर कोथिंबीरीचे दर हे आपल्याला कमी पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता, मेथी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आज मेथीसाठी कमीत कमी 7 रुपये ते जास्तीत जास्त चांगल्या क्वालिटीमध्ये मेथी असेल तर 14 रुपये या ठिकाणी दर पाहायला मिळते. तर मेथीची आवक या ठिकाणी आपण पाहू शकता चांगल्या क्वालिटीमध्ये, त्याचबरोबर चांगली मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता कलिंगडाचा टेम्पो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर आज कलिंगडासाठी कमीत कमी 8 रुपये ते जास्तीत जास्त 13 रुपये या ठिकाणी कलिंगडासाठी दर पाहायला मिळते. तर कलिंगडाचे दर हे आज आपल्याला कमी पाहायला मिळतात. तर मार्केटमध्ये ग्राहकांची संख्या खरेदी करण्यासाठी कमी असल्यामुळे दरासाठी आपल्याला कमी दर पाहायला मिळतात कलिंगडासाठी. तर आता आपण बटाटा या विभागामध्ये आलेलो आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकता गाड्यांची मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर बटाट्याची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पाहू शकता क्वालिटी आपल्याला वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाटा पाहायला मिळतो. तर आज बटाट्याचे दर हे काही कमी झालेले आहेत का, त्याचबरोबर गाड्यांची आवक किती झालेली आहे हे आपण एक आडतदार व्यापारी आहेत त्यांना विचारणार आहोत. तर आज बटाट्यांची आवक गाड्यांची किती झालेली आहे?
आजची गाड्याची आवक 20 गाड्यांची, शिल्लकचे 15, असे 35 गाड्या आहे.
20 गाड्यांची आवक या ठिकाणी झाली, 35 गाड्या टोटल आहेत. तर आज कोणत्या बटाट्याची जास्त आवक झालेली आहे?
सगळे आग्रा, गुजरात, आग्रा आग्रा.
आग्रा गुजरात, आग्राची बटाट्याची आवक झालेली आहे
आग्र्यामध्ये 3797 आणि 302 असे दोन जाती असतात.
302. हां, तर याच्यामध्ये काय दर काय कमीत कमी दर काय?
3797 पांढरे बटाटे असतात, त्याला बाजार चांगले असते, ते जातात 20 ते 22 23 रुपये जातात.
हां हां
आणि 302 जातं व्हरायटी असतात पिवळे बटाटे, 18 ते 17, 18 20 पर्यंत जातात,
हो, म्हणजे 17 रुपयापासून ते 23 रुपये, 23 रुपयापर्यंत जास्तीत जास्त दर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
20 पर्यंत.
तर या ठिकाणी आपण पाहू शकता बटाट्याची क्वालिटी कमीत कमी 17 रुपये किलो ते जास्तीत जास्त 23 रुपये किलो या ठिकाणी आग्रा बटाट्यासाठी आज दर पाहायला मिळतोय. तर चांगल्या क्वालिटीला या ठिकाणी आपल्याला दर पण चांगल्या प्रकारे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. तर टोटल आज जे आहे ते 35 गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला आग्रा बटाट्यांची पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता मिरची या विभागामध्ये आपण आलेलो आहोत. तर मोठ्या प्रमाणात उत्तर प्रदेश या ठिकाणाहून गाड्यांची आवक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पाहू शकता मिरची क्वालिटी आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर चांगल्या क्वालिटीमध्ये मिरची आपल्याला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर मिरचीसाठी आज कमीत कमी 20 रुपये किलो ते जास्तीत जास्त 30 रुपये किलो या ठिकाणी आपल्याला दर पाहायला मिळालेला आहे. मिरचीची क्वालिटी पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी मिरची उत्तर प्रदेश या ठिकाणी म्हणून आवक झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात आवक झाल्यामुळे दर या ठिकाणी आपल्याला कमी पाहायला मिळतात. तर या ठिकाणी आपण पाहू शकता पूर्ण आवक जी आहे ते बाहेरच्या राज्यातून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळालेलं आहे.